बापरे, पहिलाच व्यक्ती माझा आला आहे. पहिला. तुझसे नहीं खुद से रूठी हूँ मैं. आज नेट मस्त येतंय. हं? काय झालं? काय? हाय, बोला.
हाय, कुठे गेलं गड?
हाय, बोला सुदाम दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. जेवण झालं का? नाही, आता करायचं आहे. तुमचं तुमचं जेवण झालं का? नाही अजून मॅडम, आता होईल. हो का? बोलताय? मी नांदेडहून बोलत आहे. तुम्ही कुठून आहेत?
हाय, बोला. कोल्हापूरहून कोल्हापूरहून आहेत का? बोला कोल्हापूरकर. हॅलो, बोला ना. नांदेडहून बोलत आहे मी, नांदेड. हाऊस वाईफ आहे मी. हाय बोल, हाय, हॅलो, बोला. राम.
मॅडम नमस्कार. जय भीम ताई, जय भीम, जय भीम, स्वागत आहे, बोला. आणि नारायण सरोदेकरजी, नारायण दादा बोला, नमस्कार. हो का, धन्यवाद. डोळ्यात काय झाले? डोळ्या डोळ्याला काय झाले की आगच व्हायची नखलाले काय झाले की? जय भीम ताई, जय भीम, जय भीम दादा, स्वागत आहे, बोला, कसे आहेत? मला नाव काय तेवढे वाचवा येत नाहीत, मराठी येतं मला, मराठीच बोलते. नारायण दादा जय भीम, जय भीम. आणि जेवण झाले का तुमचे सगळ्यांचे सांगा. मस्त हो का, मस्तच राहा, एकदम छान. जरासं थंड पाणी लावले तर बरं वाटेल जरा. कुठून बोलताय सगळेजण सांगा बरं. नारायण दादा तुम्ही, ओ एम एम भाई कसे आहेत? चॅनल म्हणून देवाचा खावा करणारे पण म्हणून आमची जरा पण आठवण करणाऱ्या अशा आमच्या फास्टर.
रिक्षामध्ये बिंदास बसणाऱ्या मायावती ताई साहेबांना माझा आदरपूर्वक नमस्कार. कशा आहात? बापरे, इतक्या लांबवर केल्याबद्दल नमस्कार नमस्कार. एम एम दादा बोला. बाबासाहेबाचे आशीर्वाद आहेत. हो, ते तर आहेतच. आणि तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत. खूप खूप धन्यवाद दादा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्याबद्दल. आणि लाईक करी जा, असेच सपोर्ट करी जा. तुमच्या सपोर्टनेच इ इथंपर्यंत आले आहेत. आपल्याला आणखीन पल्ला गाठायचा आहे, तर तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या माझ्या पाठीमागे. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं सांगा बरं नक्कीच. आणि एम एम दादा तुमचं सांगा, लई दिवसानं आले ना तुम्ही. होत आहे हो ना दादा, खूप खूप धन्यवाद. कोण मी काका मामा? कोण मी काका मामा असं का बरं? वसमताल वसमतचे आहेत का तुम्ही? कोण मी काका मामा? काय माहीत कळालं नाही मला, असं काय म्हणताय आणि का बरं हसताय? वसमत काय होत आहे मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात माझी आठवण असेल ना? हो, कभी मैं हम भी याद कर लिया करे बहना, मैं आपको भाई पुराना ही सही लेकिन अभी जिंदा हूँ. असं असो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. हो, तसं काही नाही, मी ओळखील ना की तुम्ही आहेत म्हणून. मुसेन <laughs> मुसेन भैया, तनुज हाय, बोला, स्वागत आहे.
काका की मामाचा अर्थ लवकर सांगा बरं. तुम्ही कमेंट केली काय कळालं नाही मला. हंसराज दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. बोला, कसे आहेत? ओ आदिवासी दादा आला आहे, तर स्वागत आहे. कसे आहेत प्रभाकर दादा? आणि लाईव्ह चॅट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि ताई खरं सांगा, आज मनापासून हसायला यायला की नाही माया? हो का माय? <laughs> तीन नंबर लाईक केले आहे, धन्यवाद. जय आदिवासी, जय आदिवासी. बोला दादा, कसे आहेत? खूप दिवसांनी आले तुम्ही, विसरूनच गेली बाप्पा बहिणीला तुम्ही तर. आणि लाईक करा. प्रभाकर दादानी सुपर चॅट केला आहे, तर सगळ्यांनी लाईक करायचं आहे प्रभाकर दादाच्या चॅटला, सुपर चॅट ना. ताई कॅमेऱ्यासमोर येऊन बसा ना. हो, आणि मग कुठं आहे कॅमेऱ्यासमोर? नाही तर चष्मा लावा अंधाराचा. जय भीम, जय आदिवासी दादा तुम्हाला सुद्धा. तुमचं चॅनल कुठं आलं दादा? कोण हसतंय? हसू नका. सेम. चष्मा तर रिक्षातच राहिला ना माय. <laughs> हो का? <laughs> दुसरा आणा मग दुकानातून. आई साहेब कसे आहात? घरात सगळे लहान मोठे? अ, एकदम छान आहेत अ, सगळे तुमच्या आशीर्वादाने दादा. तुम्हीच सांगा कसे आहेत? महेंदर हाय, बोला, स्वागत आहे. डबल कशाला करता काका की मामा? हाय. कुठून बोलताय महेंदर तुम्ही? जेवण झालं का तुमचं प्रभाकर दादा? आणि छान वाटलं बरं प्रभाकर दादा तुम्ही आले. ताई साहेब मी पण बरं आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. हो का? असेच राहा मस्त एकदम छान.
आज कोबूचा इड्डा स्वस्त होता बाजारात, ते सांगा. आणि भाजी पण बनवली म्हणूनच की काय गालावर पण. हो का? काय आणि आणखीन विशेष ताई साहेब? काहीच नाही एकदम. सॉरी. अरे बापरे. सॉरी पण मन पण तुम्ही कुठून बोलता? मी नांदेडहून बोलत आहे. आणि सॉरी कशाला म्हणताय बरं? सॉरी म्हणू नका. ताई साहेब पण हसणं कमी झालंय मला. ताई साहेब पण हसणं कमी झालंय हो आम्हाला असं जाणवतं मला. हो का? का बरं? नाही, तसं काहीच नाही प्रभाकर दादा, तसं काहीच नाही. छान वाटलं. धनराज, स्वागत आहे तुमचं. हो, केलं आहे. तुमचं झालं का जेवण? हाय, बोला. नाही, तसं काहीच नाही दादा, पहिलं आहे तसंच आहे. असं वाटतंय का माझ्या चेहऱ्यावरून की हास्य कमी झालं आहे माझं? हो, नक्की नक्कीच या दादा. तुम्ही वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार प्रभाकर दादा. ये जा थोडंसं का होईना. काय छान झालं, पार्टी राहिली. निदान छोटा रिचार्ज तरी मारायचा भावाच्या पाचशे रुपयात तर सुपर मला असलं माझं. हो का? भावाने मारा येतात बहिणीला, बहीण मारीत नाही भावाला. उलटा काय झालाय का? धन्यवाद ताई साहेब. आणि आपलं लक्ष असू द्या गरीबावरती ताई. का बरं असं म्हणताय बघा प्रभाकर दादा, तसं काही नसतं. बहीण भावामध्ये गरीब आणि मोठं नसतं बरं.
फक्त ते बहीण आणि भाऊ असतात. हसता का नाही सांगा. नाही, तू आणि कोमलताई माझ्यासाठी मोठ्याच आहेत ताई साहेब. हो आहे, मात्र सांगायले. शून्य झाली बाई. आत्ता गो बाई, आत्ता गो बाई, काय झालं लाईव्हला?
उत्तमराव यांनी हॅलो हॅलो, सॉरी, डोकं चलना आलंय आता. हाय, दिसत नाही, दिसतंय का आता? दिसत आहे का उत्तम दादा?